नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रचनेमध्ये आणि कार्यपद्धतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नवीन बदल घडवून आणण्यात येत आहे. खूप वेगवेगळे त्यामध्ये अपडेशन होताना दिसत आहे. त्या संदर्भातीलच हा व्हिडिओ आहे. त्या संदर्भातच आपण ही माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर मित्र, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सुधारणा करून राष्ट्रीय बाजार म्हणजे ई नाम ई नाम जे आहे ते स्थापन करण्याबद्दलचा अधादेश अध्यादेश राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडून जारी करण्यात आल्या असल्याची संदर्भातली माहिती मिळत आहे मित्रांनो. मित्र, या बदलामुळे राज्यातल्या पारंपरिक बाजार समित्यांच्या रचनेमध्ये तसेच कार्यपद्धतीमध्ये खूप मोठा बदल घडून येणार आहे मित्रांनो. आमूलाग्र बदल घडून येणार असल्याचे बोलल्या जात आहे मित्रांनो. मित्र, सध्या परिस्थिती म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्या जवळपास जर सध्या बघायला गेले तर जवळपास तीनशे सहा बाजार समित्या या कार्यरत आहेत. आणि या तीनशे सहा बाजार समित्या कार्यरत असून पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास एकावन्न प्रमुख बाजार समित्यांना नव्या कायद्याच्या कक्षेमध्ये आणल्या जाणार आहे मित्रांनो. ज्यामध्ये तुमची मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, सोबतच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, नंतर नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर तुमची लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती, नंतर पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, तसेच कोल्हापूर, सांगलीच्या नंतर छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती, या सर्व समित्यांचा समावेश पहिल्या टप्प्यामध्ये असणार आहे मित्रांनो. मित्रो, आता महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला दर मिळावा आणि व्यवहारामध्ये पारदर्शकता या येण्याच्या उद्देशाने बाजार समित्यांच्या नियमांमध्ये सुधारणा केल्या जात असल्याचे बोलले जात आहे मित्रांनो. तरी सुद्धा सहकारी संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असलेले शेतकऱ्यांचे नियंत्रण व सहकार क्षेत्रावर जे आधारित विकास धोक्यात येण्याची जी एक शक्यता वर्तवल्या जात आहे मित्रांनो काही अभ्यासकांकडून, किंवा ही जी भीती आहे ती जवळपास व्यापाऱ्यांकडून सुद्धा व्यक्त केली जाते मित्रांनो. त्याकरिताच पुण्यामधल्या व्यापाऱ्यांनी आता येत्या अठरा नोव्हेंबरला याचा विरोध म्हणून रोज मंगळवारला एक बैठक बोलावलेली आहे मित्रांनो. तर मित्र, यामधील बदल व त्याचे परिणाम हे काय असू शकतात ते सुद्धा आपल्याला पाहायचे. तर मित्र, ते सुद्धा बघून घेऊया. तर मित्र, नवीन अधिसूचनेप्रमाणे ज्या बाजार समित्यांची जी उलाढाल उलाढाल जी आहे मित्र ती जवळपास ऐंशी हजार मेट्रिक टनपेक्षा अधिकची आहे आणि ज्या ठिकाणी दोन पेक्षा जास्त राज्यातील कृषी माल येतो मित्रांनो त्या समितीला राष्ट्रीय बाजार समिती घोषित केल्या जाणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, नंतर आपण पाहणार आहोत की त्या बाजार समितीमध्ये विद्यमान सदस्य जे आहेत त्यामध्ये येऊन स म्हणजे सदस्य त्यांचं जे सदस्यत्व आहे मित्रांनो, ते सदस्यत्व संपुष्टामध्ये येऊन नवी रचना केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली केली जा केली जाणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये बाजारांच्या प्रमुखपदी जे आहे ते राज्याचे पणन मंत्री असणार आहेत, नंतर उपाध्यक्षपदी राज्यमंत्री राहतील. यामुळे सहकार व विभागाऐवजी पणन विभागाचे वर्चस्व वाढणार, ज्यामुळे राजकीयदृष्ट्या सत्ताधारी पक्षांकडे समित्यांचे नियंत्रण जाताना दिसत आहे मित्रांनो, ज्यामुळे विरोधकांनी याबद्दल हा निर्णय शेतकरी विरोधी आणि राजकीय हेतू पाहून होत असल्याची भावना व्यक्त केल्या जात आहे मित्रांनो. मित्रांनो, आता इथून पुढे हे बदल झाल्यानंतर राज्यातील कोणतीही बाजार समिती, उपबाजार, खाजगी बाजारपेठ किंवा ई ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर व्यवहार करण्याकरिता एक एकत्रित परवाना असला तरी सुद्धा चालणार आहे मित्रांनो, ज्यामुळे मोठ्या व्यापाऱ्यांना राज्यभर व्यवहार करणे सुलभ होणार आहे मित्रांनो. पण स्थानिक व्यापारी आणि शेतकरी यांच्याकरिता हे धोरण धोकादायक ठरण्याची भीती काही अभ्यासकांकडून व्यक्त केल्या जात आहे मित्रांनो. तर मित्र हो, आता बघूया या विरोधाचं जे काय कारण आहे, ते नेमकं कशाकरिता विरोध समोर येत आहे, याचा जो एक अंदाज आहे तो सुद्धा बघून घेऊया मित्रांनो. तर मित्र, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रचनेमध्ये या अगोदर बारा शेतकरी प्रतिनिधी आणि पाच व्यापारी प्रतिनिधी होते, ते आता अनुक्रमे चार व एक कमी करण्यात येत आहे मित्रांनो. सोबतच दोन अन्न प्रक्रिया उद्योगांचे प्रतिनिधी सुद्धा देण्याची तरतूद करण्यात येत आहे मित्रांनो. पण मुंबईमध्ये या प्रकारचे उद्योग नसल्यामुळे बाहेरच्या लोकांचा समितीमध्ये प्रवेश होण्याची भीती व्यक्त केली जात आहे मित्रांनो. आणि त्यामुळेच अधिकारी वर्गांची नेमणूक सरकारकडून होणार असल्यामुळे पण बाजार समित्यांवर सत्ताधाऱ्यांचे नियंत्रण वाढणार असल्याचे बोलले जात आहे मित्रांनो. म्हणूनच ही सुधारणा सत्ता शेतकऱ्यांच्या हिताची नसून ही या क्षेत्रातील स्वायत्तता सुद्धा कमी करण्याचा डाव असल्याचे बोलले जात आहे मित्रांनो. आता खऱ्या अर्थाने हे बदल होणार किंवा नाही होणार, जरी अध्यादेशावर सही झालेली असली तरी सुद्धा हे बदल झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना फायदा होणार, व्यापाऱ्यांना फायदा होणार, सत्ताधिक सत्ताधाऱ्यांना फायदा होणार का जे सत्तेमध्ये असणार त्या लोकांना फायदा होणार, हा जो एक नवीन आमूलाग्र बदल घडून येणार आहे हा आपल्या किती उपयोगाचा ठरणार आहे हे आपल्याला येणारा काळच सांगेल मित्रांनो. तर मित्र हो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होत असलेल्या नवीन बदलासंदर्भातला हा व्हिडिओ होता. यामध्ये ही महत्त्वाची माहिती आपणा सर्वांना आपल्या सर्वांसोबत शेअर करावीशी वाटली मित्रांनो. तर आपणा सर्वांना या माहितीबद्दल काय वाटते, आपणा सर्वांना ही माहिती माहिती कशी वाटली, कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळू शकता मित्रांनो. आणि वेळोवेळी अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.